शिक्षण, नगरविकास, क्रीडा आणि संस्कृती या क्षेत्रात दूरदृष्टी ठेवून ठाण्यात विकासाचे नवे मापदंड निर्माण करणारे ठाण्याचे शिल्पकार दिवंगत सतीश प्रधान यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त अक्षतांजली स्मृती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर ते एकोणतीस डिसेंबर या महिनाभर चालणाऱ्या कार्यक्रमामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती श्री कमलेश प्रधान यांनी आज एका पत्रकार परिषदेत दिली. यावेळी सहसचिव मानसी प्रधान, प्राचार्य डॉक्टर गणेश भगुरे, प्राध्यापक संजोत देऊस्कर आदी मान्यवर उपस्थित होते. स्मृती सोहळ्याचा शुभारंभ अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेनऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत राम गणेश गडकरी रंगायतन येथे होणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नारायण राणे, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ आणि महापालिका आयुक्त सौरभ राव हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात गीतकार प्रवीण दवणे यांच्या शब्दातून ठाण्याच्या अस्मितेला साद घालणाऱ्या ठाणे अभिमान गीत या गीताचं लोकार्पण होणार आहे. वैशाली सामंत आणि श्रीरंग भावे यांनी आपल्या आवाजात हे गीत शब्दबद्ध केलं आहे.
कैलासवासी माजी अ, खासदार स- सतीश प्रधान यांना जाऊन एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्ताने आपण अक्षतांजली हा अ, कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. अ, मुख्य कार्यक्रम हा अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला गडकरी रंगायतन येथे सकाळी साडेनऊ वाजता आहे. अ, ह्या क- कार्यक्रमात आत्तापर्यंत म, काही मान्यवरांनी कन्फर्म केलेलं आहे की ते येणार आहेत. त्याच्यात एकनाथ शिंदे सर आहेत, प्रताप सरनाईक सर आहेत, अ, नरेश म्हस्के सर आहेत, नारायण राणे अ, सर आहेत, रवींद्र चव्हाण अ, सर आहेत, संजय केळकर सरांनी कन्फर्म केलेलं आहे आणि निरंजन डावखरे यांनी कन्फर्म केलेलं आहे. त्या दिवशी आपण अ, द- ठाणे शहरासाठी अ, ब- अभिमान गीत म्हणून आपण एक अ, गाणं तयार करून घेतलेलं आहे. हे गाणं अ, प्रवीण दवणे सरांनी लिहिलेलं आहे आणि अ, ते गायलं आहे अ, सावंत अ, वैशाली सावंत यांनी आणि अ, द- भावे अ, या दोघांनी हे गाणं गायलेलं आहे. अ, त्या गाण्याचं आपण हे गाणं ठाणे शहराला आपण अर्पण अ, करतो आहे त्या दिवशी.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.